अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय गिरनारी. आपण जुनागडमध्ये आल्यानंतर रिक्षानी कमीत कमी 20 रुपये 30 रुपये असे घेतात, किंवा जर आपण 4 जण असेल तर एक 150 रुपये घेता. तर आपण जुनागडमध्ये आल्यानंतर सगळ्यात पहिले तलोटी म्हणून आहे, तिथं उतरू शकता, तेव्हा आपल्याला उतरतील. जुनागडमध्ये राहण्यासाठी आश्रम खूप आहे. जुनागडमध्ये राहण्यासाठी किंवा गिरनारीमध्ये राहण्यासाठी आश्रम खूप आहे. सनातन हिंदू धर्म आहे, गोरक्षनाथाचा आश्रम आहे, त्या आश्रमामध्ये तुम्ही राहू शकता. मी ते सगळे आश्रम तुम्हाला दाखवणार आहे. आपण तिथं उतरल्यानंतर आश्रमामध्ये चौकशी करायची. गोरक्षनाथाचा आश्रम त्या रोडनीच आहे आणि त्या आश्रमामध्ये आपण तिथं राहू शकता. नॉर्मल 4 जणांसाठी नॉन ACमध्ये का 2000 रुपये घेता, 4 जणांसाठी 2000 रुपये 24 तासाचे. आणि त्याच्यासोबत तुम्ही ACचं पण आहे, तिथं सनातन हिंदू धर्माचं पण आहे, जैन धर्मशाळा पण आहे. सगळीकडं बघून तुम्ही रूम घ्यावी, रूम बुक करावी. गिरनारमध्ये असं आहे की गोरक्षनाथ आश्रम आहे, तिथं सकाळ संध्याकाळ विनामूल्य पोटभर जेवण दिलं जातं. पोटभर, विनामूल्य पोटभर जेवण आहे तिथं, काळजी करायची नाही. दुपारी पण जेवण असतं, संध्याकाळच्या वेळेस पण 10 वाजता जेवण असतं, संध्याकाळी पण एक 8 वाजेपर्यंत जेवण चालू होऊन जातं. गोरक्षनाथ आश्रम तुम्हाला जिथं राहता येईल तिथं तुम्ही राहू शकता. अगोदर फक्त प्री बुकिंग करायची. प्री बुकिंग करताना कोणताही 1 रुपया द्यायचा नाही, हे ऑलरेडी पॅक असतं. तुम्ही परिक्रमाला जाणार तर तुम्हाला त्याच्या अगोदर जेव्हा तुम्ही रेल्वे तिकीट काढणार तेव्हाच तुम्ही बुक करून टाकायचं. हे गोरक्षनाथाचं आश्रम आहे, इथं पण छान व्यवस्था आहे, खूप छान आहे. मी पहिल्यांदा गेलो मला एवढं काही माहीत नव्हतं, पण आता ज्या गोष्टी मला माहिती आहेत त्या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करतो. म्हणून गिरनारमध्ये मला एक चांगलं आवडलं की तिथं गोरक्षनाथ आश्रममध्ये रोज भंडारा असतो. रोज 2 पोळी असेल, चपाती असेल, बाजरीची भाकरी असेल, 2 भाज्या असेल. हे गोरक्षनाथाचा आश्रम आहे, तिथं असा भंडारा रोज दिला जातो. रोज तुम्ही तिथं राहा नका राहू, रोज तुम्हाला प्रसाद भेटतो. गोरक्षनाथाचा आश्रम आहे, छान आहे गोरक्षनाथ. तिथून जर आपण बाहेरच्या साईडला बघितलं बघा, हा हे सगळं तिथलं मार्केट आहे. आता हे मार्केट पूर्ण फिरूया आपण. आता इथं आपल्याला रिक्षावाले इथं सोडता, आपल्याला रेल्वे स्टेशन आल्यानंतर रिक्षावाले इथं सोडता. तलोटी म्हणून आहे हे स्थान, मेन स्थान आहे तलोटीपासून. आता याच्या तलोटीपासून आपण आता आतमध्ये जाऊ. आतमध्ये आपण रात्री रेल्वेमधून निघलेलो असतो, सकाळी येतो. मग आपण जे आश्रम आहे त्या साईडला एवढे आश्रम आहे खूप, जसं गाणगापूरला आश्रम आहे ना तसे इथं आश्रम आहे.
ह्या साईडला एवढे आश्रम आहे, म्हणून यायच्या अगोदर ना तुम्ही रूम फोनवर बुक करू शकता. तुम्ही व्हिडिओच्या मध्ये कार्ड आहे सनातन हिंदू धर्माचं, ते कार्ड टाकणार आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करून किंवा तुम्ही तुमची रूम बुक करू शकता. रूम बुक करताना 1 रुपया द्यायची गरज नाही आहे, आल्यानंतर पैसे द्यायचे. कारण की खूप जण विचारता ना मग राहायचं कुठं. हे बघा, हे एक आश्रम आहे, इथं अन्नदान कंटिन्यू चालू असतं. हे महादेवाचं मंदिर आहे. गिरनारमध्ये कोणताही म्हणजे गिरनार असो काही असो, अक्कलकोट असो, गाणगापूर असो, पिठापूर असो, कुठेही असो, जे दत्त महाराजांचं ठिकाण आहे तिथे तुम्हाला राहण्याची खाण्याची काळजी करायची नाही. The continue जेवण सगळीकडे असतं, म्हणून हॉटेलमध्ये जेवू नका. माझं स्पष्ट मत, मी स्वतः पण नेवलं. प्रसाद आहे तो महाराजांचा प्रसाद आहे. गोरक्षनाथाच्या आश्रमामध्ये प्रसाद घ्या. रात्री 10-11 वाजेपर्यंत चालू असतं, दुपारी पण सुरू असतं. दुपारी 11:30 वाजेपासून चालू होतं, 2 वाजेपर्यंत असतं, 2-3 वाजेपर्यंत. आणि छान प्रसाद आहे, हे दत्त महाराजांचा प्रसाद आहे, मग हॉटेलमध्ये कशाला जेवायचं, असा माझा विषय. नाही भेटलं ठीक आहे, पण तुम्ही सगळ्यांनी आश्रमामध्ये काय जिथं तुम्हाला भंडारा दिसेल, हे वर्षभर चालू असतं. असं नाही परिक्रमा आहे म्हणून तुम्हाला भंडारा, तसं नाही, वर्षभर ते कोणाला अडवत नाही, काही नाही. फक्त त्यांचं म्हणणं असतं की ताटामध्ये जेवढं वाढेल ते पूर्ण संपवा. शिस्तप्रिय आहे दत्त महाराजांना पण शिस्त आवडते. तर हे तलोटीमधला एरिया आहे. आपण आता पुढं पुढं जाणार आहोत. तुम्हाला मी सनातन हिंदू धर्म हे जे आहे पहिली पायरीच्या अलीकडं आहे, तिथं सनातन हिंदू धर्मामध्ये एक 350 रुपयामध्ये 24 तासामध्ये 4 जण राहू शकतात. काही काही ठिकाणी 1000-2000 रुपये आहे, पण सनातन हिंदू धर्म तिथं 350 रुपयामध्ये 24 तास तुम्ही राहू शकता. म्हणून समोरच्या साईडला जेव्हा पायरीच्या जवळ जास्त आपण येणार ना, तिथं जास्त आश्रम आहे, तिथं पण चौकशी करावं. जैन धर्मशाळा पण आहे. आणि आल्यानंतर गडबड नाही करायची. तुम्ही गडबड केली तर तुम्ही प्रॉब्लेम. बाकीचे जण कसं असतात, कोणी 1000 रुपये, कोणी 2000, कोणी 3000, परिक्रमेच्या वेळेस तर 8-8 हजार रुपये घेतले जातात. म्हणून अगोदर पहिले बुक करून ठेवायचं. ज्या दिवशी रेल्वे तिकीट करणार, कारण की तुम्हाला 2 महिने अगोदर रेल्वे तिकीट बुक करावं लागेल. 2 महिने अगोदरच आपण आपली बुकिंग करून ठेवायची. मग जिथून आपण राहणार आहोत त्याच्यासमोरच हे गिरनारचं गुरु शिखर आहे. आणि राहण्याची जेवण्याची छान व्यवस्था आहे. मी तर गोरक्षनाथाचा आश्रम आहे तिथंच आम्ही जायचो. 3 दिवस होतो. एक दिवस वर चढण्यामुळे काही नाही येता आलं. हे एक आश्रम आहे बघा, हे तलवटी. म्हणजे आपल्याला ह्याच रस्त्याने पायरीवर गुरु शिखराला जायचं. हे एक समाजाचं खूप आश्रम आहे, राहायची काळजी करू नका तुम्ही.
हां.
गेल्यानंतर फक्त आहे ना शांत राहायचं, सगळ्या एरिया फिरा, सगळीकडं बघा कुठं अवेलेबल आहे, कुठं अवेलेबल नाही, कोणाचे रेट कसे, कोणाचे रेट कसे.
हा, त्याच्यामुळे तुम्हाला भेटली ते. इथून तिथून डायरेक्ट आश्रमच आहे.
आणि कसं असतं, माणूस पहिल्यांदा जातो कुठेही. मी पण पहिल्यांदा गेलो, मी म्हटलं कुठं राहायचं माहीत नाही, काही नाही.
हां,
हे एक आश्रम आहे, हे सनातन हिंदू धर्माचं आहे.
त्या पायऱ्यांच्या जवळ ना मारुती ना.
याचं कार्ड पण मी व्हिडिओमध्ये टाकणार आहे, त्यांना कॉलवर तुम्ही विचारू शकता, तुमचं प्री बुकिंग करू शकता.
हा हा हा, सनातन हिंदू धर्मशाळा आतमध्ये. हा,
प्री बुकिंगला 1 रुपया घेतला जात नाही. सनातन हिंदू धर्म धर्मशाळा हा नंबर पण आहे, त्याच्यावर पण कॉल करू शकता तुम्ही. व्हिडिओमध्ये मी कार्ड देणार आहे, कार्डवर पण करू शकता तुम्ही. 4 जण असो, 5 जण असो, काय असो, 300-350 रुपयात 24 तास कोण देऊ लागला तुम्हाला 4 जणाचे. ही असं त्यांचा परिसर आहे, त्यांच्याशी पण आपण बोलणार आहोत, ते पण आपल्याशी बोलणार आहे, व्हिडिओमध्ये आहे. गिरनारमध्ये आल्यानंतर राहायचं आणि जेवणाची काळजी सोडून द्या, तुम्ही फक्त गुरु शिखर चढा, बस. फक्त गुरु शिखर तुम्ही मनापासून आणि दत्त महाराज करून घेत असता, आपण कोण नाही करणार. ही एक धर्मशाळा आहे बघ. आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पहिल्या पायरीचं पण दर्शन होणार आहे. जय गिरनारी. ही एक धर्मशाळा, कारण की इथं कसं आहे, हे इथपर्यंत तलोटीमध्ये आपण आतमधल्या एरियापर्यंत जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत इकडचे रेट वेगळे असतात. ह्या आश्रमाचे रेट खूप वेगळे आहे. 350 रुपयामध्ये 24 तास. हे दिगंबर जैन मंदिर, इथं पण धर्मशाळा आहे. म्हणजे तुम्ही जर तलोटीच्या मेन एरियात गेला तर तिथं 1000-2000 रुपयाला भेटतं. आणि तुम्ही आतमध्ये जर आलात ना, इथून पायऱ्या जवळ आहे ना, 5 मिनिटाच्या अंतरावर पहिली पायरी. इथं जे रेट आहे ते कमी आहे, स्वच्छता चांगली आहे. हे बघा, ही एक धर्मशाळा आहे, ही एक धर्मशाळा. आता हे चेकिंग पॉईंट चालू झाला पहा. आता इथूनच आपल्याला गुरु शिखराला जावं लागतं. ही पहिल्या पायरीचं दर्शन घ्या. जय गिरनारी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ही पहिली पायरी बघा, किती मिनिटात आलो आपण धर्मशाळेपासून, अवघ्या 5 मिनिटामध्ये. मग आता परत वापस चाललो आपण, आता तुम्हाला परत एकदा दाखवतो. आलो बा आता धर्मशाळेमध्ये, तर ते आपल्याला दाखवतील. हा परिसर आहे.
350 रुपये फक्त
ही सनातन हिंदू धर्माची, धर्माची धर्मशाळा आहे.
4 जणांचे 24 घंटे.
रूम बघूया आपण त्याच्या कशा आहे.
आता पण अवेलेबल नाही.
ह्या अशा रूम आहे पहा,
कितने लोगों के लिए? 4.
नहीं नहीं, दो लोगों के लिए है बस, ये पोजीशन है।
300 रुपये में 24 घंटे.
हाँ हाँ, और एसी के साथ 600 रुपये।
AC में 600 रुपये.
AC.
ठीक है, इधर दो ही लोग चलते हैं क्या फिर?
हम्म।
ठीक है. और 4 लोगों के लिए कौन सा?
वो बताता हूँ।
बुकिंग कितने दिन पहले करना पड़ती है फिर?
आपका जब भी कंफर्म होवे टिकट का तभी बुकिंग करवा सकते हो।
ऑनलाइन बुकिंग पे होता है क्या?
हाँ जी, होता है, फ्री में, लेकिन पैसा नहीं लिया जाता है।
आने के बाद?
ओ।
तुम्ही जर 60-70 जण आले तरी पण कमी याच्यातमध्ये होतं.
ये चार लोगों के लिए. उधर का हॉल है क्या वो?
हाँ, वो हॉल है, नहीं वो किचन है, ये हॉल है, वो किचन है, किचन।
हॉल का उधर का वो? अच्छा, और हॉल का क्या रेट है?
हॉल का 1500 रुपया।
1500 में कितने जन बैठते रहते?
और वो 60-70 लोग बैठते हैं।
60-70 लोग. अरे वाह. Common hall.
और ये
ये 350 में कितना?
350 में 4 लोग, नॉन एसी।
नॉन एसी 24 घंटे.
वो ही कमरा एसी में 750, 24 घंटे।
24 घंटे. ठीक. ये अटैच बाथरूम सब.
हाँ
ठीक. बुकिंग करने के बाद यहाँ पे आने के बाद रूम मिलती है क्या फिर?
हाँ,
4 जण मोठे आणि एक छोटं जरी असेल, लहान मुलं काही असेल ते पण ॲडजस्ट होता, म्हणजे 5 जण होता. 350 रुपयामध्ये 24 तास तुम्ही जिथं जितक्या दिवस गिरनारला राहणार आहात तितक्या दिवस तुम्ही ते रूम आहे ते बुक करू शकता. सगळ्यात कमी किंमत आहे. सनातन हिंदू धर्मशाळा. आपण अगोदर बुकिंग करून जर गेलो तर आपल्याला तिथं रूम भेटेल, अन्यथा रूम भेटणार नाही, हे लक्षात ठेवा.
में भी बुकिंग करो तो मिल सकता है, हम रिजर्व रखते हैं ना।
अच्छा.
और बस यही बात होती है, पूरा भाड़ी दिया जाता है तभी आपको नहीं मिलता है।
अच्छा अच्छा. गर्म पानी वो सिर्फ अंदर ही होगा ना? गर्म पानी ठंडा पानी
ये पोर्शन में अंदर होता है, वो बी विंग में बाहर मिलता है।
बाहर मिलता है.
जब आप ट्रेन की टिकट निकालो दूसरे दिन भी बुकिंग कर सकते हो, कोई क्राइटेरिया नहीं है, बराबर। पैसा नहीं देने का है, सिर्फ इधर लो और आपके और आपका आईडी लेके आओ, तभी इधर से बुकिंग होता है, बराबर है। और फोन में बुकिंग सिस्टम है, हम एडवांस पेमेंट नहीं लेते हैं। ये सनातन हिंदू धर्मशाला है, 75 ईयर्स से मैं इधर का मैनेजिंग ट्रस्टी हूँ और हम यहाँ सब सेवा के लिए बैठे हैं, कभी भी आ सकते हो। 24 घंटा हमारा चेकआउट टाइम रहता है, बराबर है। फिर भी हमारा जो नाम है, बुकिंग सिस्टम है, समझा दिया है, हमारा फ़ोन नंबर है, इस पर भी आप इंक्वायरी कर सकते हो। ओके,
जय जय गिरनार दत्त गुरु दत्त.
जय गिरनारी, जय गिरनारी।
ते गिरनारला जायचं असेल तर सनातन हिंदू धर्मशाळा इथे तुम्ही व्हॉट्सअपवर कॉल करून किंवा नॉर्मल कॉल करून पण बुकिंग करू शकता. याच्या वेळेस आपला आधार कार्ड असेल ते सोबत आणावं. अगोदर जेव्हा आपलं रेल्वे तिकीट बुक होईल तेव्हाच आपण बुकिंग करून घ्यावी. आणि हे सोडून पण अजून खूप धर्मशाळा आहे, तुम्हाला जिथं वाटेल तिथे तुम्ही धर्मशाळेमध्ये राहू शकता. फक्त जे पहिल्यांदा जात आहे आणि त्यांनी अवश्य ह्या गोष्टी बघाव्या. आणि जेवणाचं तुम्ही फक्त गोरक्षनाथ आश्रम आहे तिथं पण जेवणाचं तुम्ही जाऊ शकता, ते पण विनामूल्य आहे. गोरक्षनाथ आश्रम इथं पण तुम्ही राहू शकता. तुम्हाला जिथं इच्छा असेल तिथं राहावं, असं काही नाही आहे. यामध्ये तुम्ही गिरनारमध्ये राहू शकता. हे कार्ड दिलेलं आहे, याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. शेवटी दत्त महाराजांची इच्छा असते, झालेली सेवा आम्ही दत्त महाराजांच्या रुजू करतो. कारण की जे पहिल्यांदा जाताना ते लोक खूप कन्फ्यूज असतात. झालेली सेवा मी दत्त महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गिरनारी, जय गिरनारी. दत्त महाराज बोलवल्याशिवाय गिरनार इथे कोणीही जाऊ शकत नाही. जय गिरनारी, जय गिरनारी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय गिरनारी, जय गिरनारी.